पूर्वीच्या काळी ना स्नॅक्सचे प्रकार म्हटले की आपली आई, आजी अळूवडीसारखे भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ आपल्याला बनवून द्यायचे. पण हे पदार्थ ना आपली मुलं बऱ्यापैकी विसरत चालली आहे. म्हणूनच ठरवलं मी देखील अशा पद्धतीचा एक अळूवडीचा प्रकार बनवणार आहे जो भरपूर काळापर्यंत टिकेल, मुलाला एकदा बनवून दिला की तो आठवडाभरही खाऊ शकेल. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवूयात भरपूर सारे लेयर्स असणारी कुरकुरीत भरपूर काळापर्यंत टिकणारी अळूवडी. त्यासाठी मी या ठिकाणी 10 ते 12 मोठ्या साईजची अळूची पाने घेतलेली आहेत. तुमच्याकडे मीडियम साईज, छोटी साईज असली तरी देखील तुम्ही वापरू शकता. आता ही अळूची पाने खूपच मोठी मोठी असल्यामुळे याचं जे देठ आहे ना किंवा या ज्या पाठीमागच्या शिरा आहेत ना त्या खूपच कडक स्वरूपाच्या आहे आणि अशाच शिरांच्या जर आपण अळूवड्या केल्या तर एकतर घशामध्ये खवखव होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या अळूवडीचा व्यवस्थित असा रोल करता येणार नाही. त्यामुळे आपल्याला या शिरा अशा पद्धतीने चाकूने कट करून टाकायच्या आहेत. फक्त ज्या महत्त्वाच्या 3 कडक शिरा असतात ना त्याच काढल्या तरी देखील चालेल. अगदी हळूवार आणि काळजीपूर्वक काढून घ्या. आता या उरलेल्या शिरा ज्या आहेत ना त्या आपल्याला लाटण्याने या पद्धतीने लाटून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे त्या आणखी जास्त सॉफ्ट होतील आणि या बारीक शिरा आहेत ना त्या काढण्याची गरज देखील पडणार नाही. सोबतच अळूवडी पटकन शिजते आणि कापताना देखील व्यवस्थित कट केली जाते. तर बघा पहिल्यापेक्षा हे पान किती सॉफ्ट झालेलं आहे, अगदी व्यवस्थित याची गुंडाळी तयार होतीये. सेम पद्धतीने उरलेली संपूर्णच पाने मी तयार करून घेतली. जर तुम्ही वापरत असलेली पाने जास्तच कोवळी असेल तर त्यांची या पद्धतीने शिरा काढण्याची गरज पडणार नाही, फक्त पान थोडंसं लाटून घ्यायचं. आता या वडीला चटपटीत टेस्ट देण्याकरिता एक छोटंसं वाटण बनवून घेऊ. त्याकरिता 1 चमचा बडीशोप, 1 चमचा जिरे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 काळी मिरी, 4 लवंगा, 1 चमचा धने घेतलेत. आता संपूर्ण साहित्य कोरडंच मिक्सरला फिरवून घेऊ. आता एक मोठ्या आणि खोलगट आकाराचा बाउल घेतलाय, यामध्ये घालूयात 2 ते 2.5 कप बेसन पीठ. बेसन पिठामध्ये थोडंफार तुम्ही तांदळाचं पीठही मिक्स करू शकता जर तुमच्याकडे असेल तर, आणि नसेलच तर थोडाफार पोह्यांचा चुरा देखील घालू शकता, पण मी दोन्ही गोष्टी वापरणार नाहीये. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. लगेच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, वड्यांना रंग छान येण्याकरिता अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा हिंग आणि अर्धा चमचा पापड खार घालणार आहे. पापड खारमुळे ना वडी आपली छान अशी कुरकुरीत होते, भरपूर काळापर्यंत टिकते. जर तुमच्याकडे पापड खार नसेल तर मात्र तुम्ही तांदळाचं पीठ किंवा पोहे वापरावेत. सोबतच 3 चमचे पांढरे तीळ आणि पाव वाटी चिंचेचा कोळ घालतीये. हा चिंचेचा कोळ तयार करण्याकरिता साधारणतः एक लिंबा एवढी चिंचेचा गोळा आणि समप्रमाणामध्ये गूळ घेतला होता. अर्ध्या तासाकरिता पाण्यात भिजत घातला. चिंच भिजल्यानंतर त्यातील पूर्णतः चोथा काढून घेतला. आपला चिंचेचा कोळ तयार होतो. आता या संपूर्ण मिश्रणामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचे आणि बऱ्यापैकी घट्टसरच हे मिश्रण भिजवून घ्यायचे. ही एक आपली सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, कारण आपण बेसन पीठ जर सैलसर भिजवलं तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त होतं, वडी देखील भरपूर सारी लेयर्सची तयार होत नाही, घट्ट बांधली जात नाही आणि तळताना देखील तिला भरपूर सारं पाणी सुटतं, ती कुरकुरीत न होता मऊ पडते आणि याचमुळे अर्थातच ती जास्त काळापर्यंत टिकत देखील नाही. तर बघा या स्वरूपाचं इतकं असं घट्टसर मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. लगेचच वड्या बनवायला घेऊयात. तर सर्वात मोठ्या आकाराचं जे पान असेल ना अळूवडीचं, ते पान खाली ठेवायचं आणि ज्या साईडने आपण शिरा काढून घेतलेल्या होत्या ना त्या साईडने बेसन पीठ लावायला सुरुवात करायची. तर बघा या पानाची टोकाची जी साईड आहे ना ती वरच्या साईडने ठेवली आहे आणि देठाची बाजू माझ्या साईडने म्हणजेच खालच्या साईडने ठेवली आहे. आता या पानाला एकसारखं हे मिश्रण लावून घेऊयात. जरासा पातळच लेअर ठेवायचा, ज्यामुळे अळूवडी पटकन तळली जाते आणि ती कुरकुरीत बनते, टेस्ट देखील छानच येते. आता दुसरं पान घेऊयात. दुसरं पान हे मात्र आपण पहिलं पान ज्या आकाराचं अंथरलंय ना त्याच्या उलट साईडने अंथरायचं, म्हणजेच खालच्या पानाची जी निमुळती साईड होती ना त्या साईडने वरील पानाचं देठ ठेवायचं. या पानाला देखील सेम पद्धतीने मी संपूर्ण बेसन पीठ लावून घेतलंय. आता ही अळूवडी मला एकदम घट्टसर आणि भरपूर साऱ्या लेयर्सची बनवायची आहे, त्यामुळे या पानांची अरेंजमेंट बघा मी कशा पद्धतीने केली आहे. खालचं पान मोठं असल्यामुळे यावर हाफ हाफ करून हे दोन पानं अंथरली आहे, ज्यामुळे पानाची मधली साईड आहे ना ती जास्तच जाडी तयार होईल आणि आपल्या अळूवडीला लेयर्स फारच सुंदर आणि भरपूर येतील. आता आणखी एक म्हणजे चौथं नंबरचं एक पान घेतलंय, त्याला देखील पुन्हा एकदा अशाच पद्धतीने बेसन पीठ लावून घेतलंय. तर बघा भरपूर सारे आपले लेयर्स तयार झाले. आता मेन काम आहे ते म्हणजे अळूवडी गुंडाळणं. तर ही अगदी व्यवस्थित गुंडाळली गेली की अळूवडीचे लेयर्स देखील भरपूर दिसतात आणि ही तळताना सुटत नाही. त्यासाठी याच्या ज्या साईड्स आहेत ना त्या आतल्या साईडने दुमडवून घ्यायच्या आणि एकदम व्यवस्थित अशा प्रेस करून द्यायच्या, ज्यामुळे यामध्ये जरासुद्धा हवा राहणार नाही. आता या पानांना देखील पुन्हा एकदा व्यवस्थित थोडंसं बेसन पीठ लावून घेतलं. आता याची गुंडाळी करून घेऊयात. गुंडाळी करताना एकदम घट्टसर करायची, यामध्ये जरासुद्धा हवा राहायला नकोय.
परफेक्ट आणि मस्तच एकदम मोठ्या आकाराची जाडजूड आणि घट्ट असा आपला रोल तयार झाला आहे. हा जरा वेळ पेपरवरच मी असा गोल गोल फिरवते, ज्यामुळे यामध्ये थोडीफार हवा गेली असेल तर ती पूर्णतः बाहेर निघेल. सेम पद्धतीने मी 3 रोल 4-4 पानांचे तयार करून घेतले. अशी माझ्याकडे 12 पाने होती. तयार झालेले रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहे, त्याकरिता एक चाळणी घेतली. तुमच्याकडे चाळण नसेल, स्टीमर असेल तो वापरू शकता. आता यामध्ये हे तीनही रोल ठेवून घेतले. चाळणीला पहिले तेल लावलं होतं. आता एका पसरट आकाराच्या कढाईमध्ये 1.5 ग्लास पाणी कडकडीत गरम करून घेतलंय. त्यावर ही चाळण ठेवू आणि झाकण ठेवून 8 मिनिटांकरिता वाफ काढून घेऊ. मध्यम गॅसवर 8 मिनिटे झाली आहेत. आपली अळूवडीचा रंग बदलल्यासारखा दिसतोय. आता जी मोठ्या आकाराची जाडजूड अळूवडी असेल त्यामध्ये चाकू मधोमध खोचून बघायचा. चाकूला जरासुद्धा मिश्रण चिकटलं नाही, याचा अर्थ अळूवडी व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. गॅस बंद करूयात आणि अळूवडी थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर आपल्या अळूवडीचा रंग देखील थोडासा चेंज झालाय, परंतु ही व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. लगेचच कापायला घेऊ. तर बघा किती सहजतेने ही व्यवस्थित आणि जेवढी शक्य आहे तेवढी पातळ मी कापून घेतीये. किती मस्त अशा आतून याचे लेयर्स दिसतायत. भरपूर असा घट्ट रोल मी तयार केलेला असल्यामुळे जरासुद्धा आतमध्ये ही सैल झाल्यासारखी वाटत नाहीये. मस्तच सेम पद्धतीने संपूर्णच अळूवडी कट करून घेऊयात. आता यातील 1-2 अळूवड्या मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते. बघा किती सारे लेयर्स दिसतायत आणि किती घट्ट असा हा आपला रोलही तयार झालेला होता. परफेक्ट. लगेच अळूवडी तळायला घेऊयात, कारण तळली तरच ही अळूवडी जास्त काळापर्यंत टिकू शकते. तुम्हाला जर जास्त काळापर्यंत टिकवायची नसेल तर शॅलो फ्राय केली तरी देखील चालणार आहे. आता याकरिता मध्यम गरम तेल घेतलंय. गॅसची फ्लेम ही मध्यम ते हायच ठेवूयात, कारण अळूवडी ऑलरेडी आपली शिजलेली आहे. फक्त ही आपल्याला व्यवस्थित अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर कढाईमध्ये मावेल इतक्या संपूर्ण अशा भरपूर अळूवड्या सोडून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मध्यम ते हाय ठेवूयात. जोपर्यंत यातील बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत ही पलटवायची नाही. काही वेळानंतर जर असे बुडबुडे कमी झाल्यासारखे वाटतायत, अळूवडी थोडीशी हार्ड झाल्यासारखी वाटते, त्यावेळेला ही पलटवून दुसऱ्या साईडने तळून घेते. बघा मस्त असा याला हलकासा बदामीसर रंग येऊ द्यायचा, यामुळे ती छान अशी कुरकुरीत होते, भरपूर काळापर्यंत टिकते. तयार झालेली अळूवडी एखाद्या टिश्यू पेपरवर किंवा डायरेक्ट काढली तरी देखील चालणार आहे, कारण आपली अळूवडी जरासुद्धा तेलकट झालेली नाहीये. बघा मस्त अशी खमंग खुसखुशीत कुरकुरीत आपली भरपूर सारी लेयर्स असणारी अळूवडी तयार झाली आहे. दिसायला तर अट्रॅक्टिव्ह दिसतेच, पण खायला देखील अप्रतिम चवीची आहे.
यामध्ये आंबट, गोड, तिखट चव असल्यामुळे घशामध्ये जरासुद्धा खवखव होत नाही, त्यामुळे लहान मुलं देखील आपली अळूवडी आवडीने खातील. बघा किती मस्त कुरकुरीत ही अळूवडी तयार झाली आहे. आजची ही रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. बाय.